बाहुं सहस्रमविनिर्मित सायुधन्तं गिरिमेखलं उदिता घोरससेनमारं दानादिधम्मविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। मारातिरेकमवियुज्जिता सब्बरतिं घोरं पनलवकमक्खा मथद्धयक्षं खन्ति सुदन्तविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। नालागिरिगजवरम् अतिमत्तभूतं दावाग्निचक्कमसनिवा सुदारुणन्तं मेतम्बुसेकविधिना जितवा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि। उक्खित्तखड्गमतिहत्ता सुदारुणन्तं धावन्ति यो जनपथं गुलिमालवन्तं।
Iddhībhisaṅkhatamano jitavā munindo taṃ tejasā bhavatu te jayamaṅgalāni. Taṃ tejasā bhavatu te jayamaṅgalāni. Katvāna kaṭṭhamudaraṃ iva gabbhinīyā ciñcāya duṭṭhavacanaṃ janakāyamajjhe santena somavidhinā jitavā munindo taṃ tejasā bhavatu te jayamaṅgalāni. Taṃ tejasā bhavatu te jayamaṅgalāni.
जय भीम. माझं नाव संग्राम अशोक निकाळजे. माझं गाव मांडवखडक आहे, परंतु माझा आजोळ कुरवली खुर्द ह्या गावी आम्ही स्थायिक आहोत. म्हणजे माझा जन्मापासूनच आम्ही इथं आहोत आणि मी सध्या कार्यरत पुण्यामध्ये असतो. कंपनी माझी पुण्यामध्ये असल्यामुळं आता सध्या ते शिरवळला आलेले आहे. आणि ह्या गोष्टीकडं वळण्याचा कल असा आहे की माझं जे कुटुंब आहे निकाळजे परिवार, ते माझे चुलते आणि सर्वजण हे धम्माच्या चळवळीतील असल्या कारणास्तव आम्हाला त्याचा वारसा लाभलेला आहे. ज्या ज्या वेळेस आम्ही धम्माचं कार्य करत असताना, म्हणजे समता सैनिक दलामध्ये मी असताना मला जर बाहेर जाण्याचा संपर्क आलेला आहे, धम्माच्या संपर्कात जास्त प्रमाणात चुलत्यांमुळं आम्हाला जाण्याचा आलेला असल्यामुळं आणि त्या ठिकाणचं बघितल्यामुळं माझ्या मनामध्ये त्या प्रकारची कल्पना निर्माण झाली की आपणही असं एक स्तूप बनवावं की जेणेकरून सम्राट अशोकाने 84,000 स्तूप या जम्बूद्वीपामध्ये निर्माण केलेली होती. आणि त्याच्या आता सध्याची परिस्थिती बघायला गेली तर आता काही मोडकळीस, काही अस्तित्व त्याचं हे झालेलं आहे, नामशेष झालेलं आहे, काय आहेत त्याच्यावरती दुसऱ्यांचं हे झालेलं आहे, अतिक्रमण झालेलं आहे. परंतु ह्या सातारा जिल्हा किंवा फलटण तालुका याच्यामध्ये अशी काही वास्तू कुठं नाही आहे. आणि हे वास्तू माझ्या मनामध्ये कल्पना आली की जेणेकरून मी मुंबईला माझ्या <clears throat> बहिणीकडे गेलो होतो आणि त्यावेळेस आम्ही नालासोपारा माझ्या वाचण्यामध्ये आलं होतं की तिथून सम्राट अशोकाने त्यांचे दोन मुलं महेंद्र आणि संघमित्रा यांना श्रीलंकेला पाठवलं होतं. आणि ते जे ठिकाण आहे त्या ठिकाणावरती एक स्तूप होता. आताच्या घडीला त्या ठिकाणी फक्त अवशेष राहिलेले आहेत. आणि त्या ठिकाणावरनं सम्राट अशोकाने आपली दोन्ही मुलं धम्माच्या प्रचार प्रसारासाठी श्रीलंकेला पाठवली होती. असे त्या ठिकाणाचं महत्त्व आहे. आणि म्हणून मी त्या ठिकाणावरती गेला असताना माझ्या मनामध्ये अशी कल्पना आली की हे स्तूप इथं आहे, ह्याचा अवशेष इथं दिसतात, म्हणून मी त्या ठिकाणचं एक वीट, त्या अवशेषामधली एक त्या स्तूपाची एक वीट आणली होती. आणि ती वीट घेऊन आल्यानंतरनं साधारण तो कालखंड 2018मधला आहे. त्यावेळेस मी तिथून ती वीट आणली होती आणि माझ्या मनामध्ये अशी कल्पना होती की तो वीट आता आणली तर ह्याचं करायचं काय. मग मी त्याचा एक कल्पना केली की हे स्तूपच होतं ना, मग कसं असावं, कसं आहे, आता दिसतं चैत्य स्तूपा अशी दिसतात. त्या कल्पनेप्रमाणे मग मी त्याचं ग्राइंडरच्या साह्याने त्याला आकार देऊन त्या पद्धतीनं स्तूप बनवला आणि त्याला एमसीलचा मुलामा लावून त्याला तो आकार देऊन त्या पद्धतीचा स्तूप बनवला. परंतु हा छोटा स्तूप आहे, मग हा ठेवणार कसा, ह्याचं जतन कसं होणार, हे काय वस्तू आहे, कशी समजेल आणि लोकांना ह्याच्यात कसं माहिती मिळेल, त्यासाठी मग मी तो स्तूप घरी आणला आणि त्याचं एक प्रतिकृती म्हणून मी आज या ठिकाणी कुरवली खुर्दमध्ये ती मी उभारण्यासाठी साधारण एक वर्षाचा कालखंड गेलेला आहे. परंतु ह्याला एक वर्ष लागण्यासारखं असं काही नाही. माझ्या कामाच्या वेळातून हे गोष्टी मी सुट्टीच्या टायमामध्ये ह्या गोष्टी करत ह्याला एक वर्ष कालखंड गेलेला आहे. आणि हे बनवत असताना माझ्या मनामध्ये एक संघाविषयी आदर आणि श्रद्धा आहे, त्या श्रद्धेच्या ह्यानी ह्या गोष्टी मी घडत गेलेलो आहे. मी हे निर्माण केलंय म्हणून माझ्या कुटुंबाच्या सर्वांनी म्हणजे माझ्या कुटुंबासाठीच आहे असं काही नाही. हे निर्माण करण्यामागचा हेतू असा आहे की ह्या ठिकाणी तालुका असेल, जिल्हा असेल किंवा किंबहुना बाहेर कुठलाही कोणीही असो, आणि असं काही नाही की हे तर फक्त एकाच विशिष्ट धर्माचे, विशिष्ट जातीचे ह्यांच्यासाठीच हे असं आहे असं नाही आहे. कारण का बुद्धाने हा जो धम्म दिलेला आहे हा सर्व अखिल मानव जातीसाठी सर्वांसाठी हा खुला केलेला होता. आणि तो ह्याच रूपाने आपण जसं स्तूप मी जसा निर्माण केलेला आहे अशाच प्रकारचा स्तूप इतरांनीही त्याचे अनुकरण करून किंवा त्या स्तूपाचं ह्याच्याही मोठा निर्माण करावा. आणि असं केल्याने काय होऊ शकतं तर तुमच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये हा स्तूप आहे जो तुम्हाला कुठूनही आणि इथं दिसणं समोर तुमच्या सतत राहणार आहे. ह्याच्यामधून तुम्हाला अशी स्फूर्ती मिळणार आहे की ही धम्माविषयीची श्रद्धा आणि हे तुम्हाला ह्याच्यातून बुद्ध धम्माचं ज्ञान आणि बुद्ध धम्माची कृती प्रतिकृती ह्या स्तूपामधून दिसणार आहे.
तत्व चिंतन में नश्वरीय ऐश्वर्य तज दो, क्रोध ईर्षा अहम गौतम के चरणों में रख दो.
शील में पंचशील हरदम में धड़कन में भर दो. बुद्ध का तत्व ज्ञान जीवन में कण कण में भर दो. ईसा सूली पर चढ़कर अमर है, प्राण बापू गवा कर अमर है, भीम गौतम को पाकर अमर है. क्यों ना उत्तम हम बुद्ध सा जीवन बनाए. बुद्ध गौतम का, गौतम का संदेश जग को सुनाए. बुद्ध गौतम का, गौतम का संदेश जग को सुनाए.